सोलापूरच्या जोशी गल्लीमध्ये झालेल्या खून प्रकरणानं शहरात खळबळ उडाली आहे मनसेचे पदाधिकारी बाळासाहेब सर्वदे यांचा धारदार शस्त्रानं वार करून खून करण्यात आला हा खून निवडणुकीमुळे झाल्याचं समोर आलं याविषयीची अधिक माहिती सोलापूर शहर आयुक्त एम राजकुमार यांनी दिली आहे बघा काय म्हणाले एम राजकुमार काल 21 2026 रोजी जैलरोड पोलीस स्टेशन हद्दीत जोशी गल्ली या परिसरात बाळासाहेब सर्वदे वय छत्तीस यांच्या खून झालं होतं त्यानुसार गुन्हे दाखल होऊन जैलरोड पोलीस स्टेशनला मृतकांच्या भाऊच्या फिर्यादवर पंधरा जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे त्यापैकी पाच जणांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेल्या आहेत राहुल शिंदे आतीश शिंदे तानाजी शिंदे अमर शंकर शिंदे आणि शावण शिंदे अशा पाच आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्याच्या प्रक्रिया केलेल्या आहेत उर्वरित आरोपी अटक करण्याबद्दल आता सर्व पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्या टीम कामात लागलेल्या आहेत तेही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू होणार आहे तपास इनिशियल स्टेजला आहे जेवढं तराली प्रोफेशनल तपास करायची ते पूर्णपणे आम्ही काळजी घेऊन करणार सर साधारणपणे हा हा ही जी हत्या आहे त्यामध्ये राजकीय कारणं आहे की वैयक्तिक कारणं आहे त्यामध्ये काही स्पष्टता आलेली आहे का आणि तशा पद्धतीने पावलं उतरले जाते फिर्यादीच्या फिर्यादेनुसार फिर्यादीच्या बहीण रेखा सर्वदे म्हणून ते अपक्ष उमेदवार म्हणून नॉमिनेशन फाईल केलं होतं पण काल नॉमिनेशन विड्रॉ केलेलं आहे त्यानंतर त्यांच्या फिर्यादनुसार हे शालम शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्ते परिवारचे लोक कायजन यांच्या महालला ते येऊन काय ओरडाओरडी केलं आणि त्यांना टॉन्ट केला अशा त्यांनी फिर्यादला दिलेल्या आहेत त्यावर जाब विचारण्यासाठी आणि त्यांचे सहकारी त्यांच्या कार्यालयाकडे गेलं आणि तिथं वाद सुरू झाला आणि नंतर आ, शंकर शिंदे यांच्या घरासमोर जे भांडण झालं त्यात हे चाकूने स्टाबिंग झालेले आहेत आणि हे घटनाक्रम आहे आणि त्यानंतर हॉस्पिटलला त्यांनी घेऊन गेलं आणि तिथं ही वॉस तिथं मृत मृत्यू झालं म्हणून डॉक्टरनी घोषित केलं आरोपींनी डोळ्यात चटणी घातली आणि त्यानंतर त्यांच्यावरती क्यू आर पी घातली की नमूद आहे काय घटनाक्रम काय तुमचं सांगितलं ते इन डिटेल फॅक्च्युअल डिटेल्स आता मी आपल्यासोबत शेअर करू शकत नाही बिकॉज इन्व्हेस्टिगेशन आता प्रिलिमिनरी स्टेजला आहे फिर्यादीला अशा त्यांनी फिर्याद देताना फिर्यादीने असा उल्लेख केलेला आहे ते आमच्या सीन ऑफ क्राईम फॉरेन्सिक टीमनी पूर्णपणे ते uh, जे सीन ऑफ क्राईमच्या मॅनेजमेंट करायची ते पूर्णपणे केलेलं आहे राजकीय मंडळीचा देखील हस्तक्षेप त्यामध्ये होता आणि त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा अशी मागणी विरोधी पक्षाच्या नेत्यांनी केलेली आहे अध्यक्ष आपल्याला भेटून गेले काय की मागणी आहे त्यांच्या काय उत्तर आता मृतकांच्या सखभाऊ जे सोबत घटनाच्या वेळी होतं त्यांच्या फिर्याने आम्ही घेतलेलं आहे त्यानुसार आम्ही गुन्हे त्यान दाखल केलेले आहे बाकी जे काही टेक्निकल अँगलनी तपास करायची आणि बाकी जे मागे पुढे जे काय घडलेलं आहे त्या सर्व आता तपासाच्या भाग आहे तपासादरम्यान जे काय आम्हाला फॅक्च्युअल इश्यूज समोर येईल त्यानुसार आम्ही वाढवणार आहे सर शालन शिंदे यांचं जे ऑफिस आहे ते देखील फोडण्यात आलेलं आहे आणि त्यांचं देखील असं म्हणणं आहे की आमच्यावरती जीव हल्ला करण्याचा प्रयत्न सर्व ते कुटुंबियांनी केला आहे त्यामुळे शालन शिंदे यांच्याकडनं काही तक्रार पोलिसात दाखल झाली आहे का किंवा त्यांच्याकडनं कोणी काही कंप्लेंट नाही